आज आपण एक मजेदार खेळ खेळूया. आपण या सगळ्या वस्तूंचे वेगवेगळे गट तयार करू.
गट तयार करायचे कसे बाबा?
अगदी सोपे आहे. पहिले आपण रंगाप्रमाणे गट तयार करूया. हे पहा, लाल रंगाच्या वस्तू एकत्र ठेव.
झाले बाबा. आता पुढे काय?
छान. आता त्या मोजून सांग, किती लाल वस्तू आहेत?
1, 2, 3, 10 लाल वस्तू आहेत.
उत्तम. आता गोल आकाराच्या वस्तू वेगळ्या कर.
झाले. आता मोजू?
हो, सांग, किती गोल वस्तू आहेत?
1, 2, 5 गोल वस्तू आहेत.
खूप छान. बघ, आपण गट तयार करून त्यांची मोजणी केली. त्यामुळे तुला रंग, आकार आणि मोजण्याची कला समजते.
हो बाबा, हा खेळ खूप मजेदार आहे. आपण परत खेळूया.
नक्कीच, असेच खेळ शिकत जाऊया.